नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. 27 ऑगस्ट 2025, वार बुधवार. तर या दिवशी आपल्या सर्वांचे लाडके गणपती बाप्पा आपल्या सर्वांच्या घरामध्ये विराजमान झालेले आहेत. गणपती बाप्पा हे काही ठिकाणी 1.5 दिवसांचे, तर काही ठिकाणी 5 दिवसांचे, तर काही ठिकाणी अगदी अनंत चतुर्थीपर्यंत गणपती बाप्पा हे आपल्याकडे असतात. तर या गणपतीमध्ये आपल्याला गणपती बाप्पांची कोणती सेवा करायची आहे, तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, तुमच्याकडे 1.5 दिवसांचा गणपती बाप्पा असेल किंवा 5 दिवसांचा किंवा अनंत चतुर्थीपर्यंत असेल तरीही तुम्ही सेवा ही या अनंत चतुर्थीपर्यंत तुम्ही करू शकता. तर बघा, गणपती बाप्पांना दुर्वा या खूप प्रिय आहे आणि त्यासोबतच हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही करू शकता. तर 21 दुर्वांची जुडी आपल्याला घ्यायची आहे आणि दुर्वांचा जो वरचा भाग असतो, जो शेंड्याचा भाग असतो, तर त्याला आपल्याला थोडीशी हळद ओली करून त्या दुर्वाला शेंड्याला लावायची आहे आणि आपल्या उजव्या हातामध्ये दुर्वा घेऊन गणपती अथर्व शीर्षाचे 11 आवर्तने आपल्याला करायचे आहेत. संकल्पयुक्त देखील तुम्ही ही सेवा करू शकता. सर्व इच्छा या सेवेने नक्कीच पूर्ण होतात. मनातील अगदी कोणतीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या, तरीही या सेवेने तुमची ती कठीणातील कठीण इच्छा देखील पूर्ण होते. तुम्हाला हवं ते तुम्हाला मिळेल. तर 11 दुर्वा आपल्या हातामध्ये घ्यायचे आहेत, सॉरी 21 दुर्वा आपल्याला आपल्या हातामध्ये उजव्या हातामध्ये घ्यायचे आहे आणि 11 वेळा गणपती अथर्व शीर्षाचे आपल्याला पठण करायचे आहे. तुम्हाला वाचता येत नसेल तर तुम्ही श्रवण केले तरीही चालेल आणि रोज आपल्याला 11 वेळा गणपती अथर्व शीर्षाचे पठण हे करायचे आहे. अगदी श्रद्धेने करा, नक्कीच आपल्याला त्याचं फळ मिळत असते. तर अनंत चतुर्थीपर्यंत तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर तुम्ही जेव्हाही हा व्हिडिओ तेव्हा तुम्ही तेव्हापासूनच या सेवेला सुरुवात करू शकता आणि शेवटच्या दिवशी आपल्याला फलश्रुती देखील म्हणायची आहे. त्यासोबतच ज्यांना 11 दिवस जमणार नाही तर त्यांनी मध्ये कोणत्याही दिवशी सुरुवात केली तरीही चालेल. त्यासोबतच मासिक धर्म जर मध्ये येत असेल तर पहिल्या दिवशी संकल्प करायचा आहे आणि गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की मी माझ्या मनातील जी काही इच्छा आहे तर ती इच्छा पूर्ण व्हावी अशी प्रार्थना गणपती बाप्पांना करायची आहे. मध्येच मासिक धर्म आला किंवा गावाला गेले तरीही तुम्ही गावाला गेले तरीही सेवा तुम्ही करू शकता. 21 दुर्वांची जुडी हळद लावून आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि 11 वेळा गणपती अथर्व शीर्षाचे पठण करायचे आहे आणि पठण करून झाल्यानंतर दुर्वा आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर तुमच्या मनातील जी इच्छा असेल तर ती इच्छा बोलायची आहे. मासिक धर्म आला तर तुम्ही 5 दिवस सेवा स्किप करा आणि परत तुम्ही जे काही बाकीचे दिवस उरतील तर अनंत चतुर्दशीपर्यंत तुम्ही ती सेवा करू शकता. किंवा तुम्हाला गणपती अथर्व शीर्ष येत नसेल, म्हणणं जमत नसेल तर तुम्ही 11 वेळा गणपती स्तोत्रमचे देखील पठण करून दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण करू शकता आणि शेवटच्या दिवशी फलश्रुती आपल्याला म्हणायची आहे. त्यासोबतच ही सेवा तुम्ही सामूहिक देखील करू शकता किंवा घरच्या घरी केली तरीही चालेल. अतिशय सुंदर सेवा आहे. मनातील तुमची कोणतीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या, ती नक्कीच पूर्ण होते. आणि त्यासोबतच ज्यांना गणपती बाप्पा यांची 120 दिवसांची सेवा करायची असेल तर ती देखील तुम्ही या गणपतीमध्ये तुम्ही सुरुवात करू शकता. तर मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, तर या मंत्राचं आपल्याला पठण करायचं आहे. 120 दिवस आपल्याला रोज 120 वेळा या मंत्राचं पठण करायचं आहे. तर ही देखील सेवा तुम्ही करू शकता. अतिशय सुंदर आणि प्रभावी सेवा आहे. तर नक्कीच तुम्ही या गणपतीमध्ये गणपती बाप्पांच्या या सेवा करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचं चांगलं फळ मिळेल, चांगला अनुभव येईल. आणि या गणपतीमध्ये तुम्ही जर सेवा केली तर गणपतीमध्ये गणपती तत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतं आणि त्यामुळेच तुम्ही या गणपतीमध्ये जर सेवा केली तर नक्कीच त्याचं फळ तुम्हाला मिळेल.